नमस्कार मित्रांनो सुस्वागतम ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते तर आजच्या भागामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य मात्र आपल्या रूममध्ये जातात आणि आता मात्र पूर्णाजी सायली हे सर्वजण तेथे उभे असतात आणि प्रताप सुद्धा तेथेच असतो तेव्हा आता पूर्णही म्हणते की हे बघा अस्मिता जरीही चिटली असेल तरी सुद्धा तसे ती दाखवत होती परंतु आतमधून तिला आता सचिन आल्याने खूप बरं वाटत होत तर त्यावर आता कल्पना आणि प्रताप तर हसतात कल्पना म्हणते की हो ना कारण आता अस्मिता आई होणार आहे परंतु अस्मिताचा पोरकटपणा अजूनपर्यंत काही जात नाही तर त्यावर प्रताप म्हणतो की हो ना आता तिला बाळ झाल्यानंतर आपल्याला मात्र दोन दोन लागतील तेव्हा हो मात्र आता पूर्ण तर खूप हसू येते आणि कल्पना प्रताप प्रता सुद्धा प्रता खूप हसत असतात तर सायली मात्र शांत असते कारण सायलीच्या मनामध्ये अजून पण आपल्या आई बाबांचं टेन्शन असतं की नक्की हे आपले आई बाबा आहे किंवा नाही कारण त्यांचं जे काही वागणं हे तर ते खूप अगदी वेगळं आहे आणि जे सायलीनी त्यांना प्रश्न विचारले तर ते सुद्धा त्यांचे उत्तर काही त्यांनी सेम दिलेले नसतात म्हणून सायलीच्या मनामध्ये टेन्शनच असतं त्यावर आता चैतन्य अर्जुनला म्हणतो की हे पक मला नाही वाटत की आज आपली केस सॉल्व होईल म्हणून कारण अर्जुनचं पूर्ण लक्ष मात्र सायलीवर असते सर अर्जुन म्हणतो की होणार चैतन्य हे पक अरे तू सायलीचा चेहरा बघितलंस का कारण सायली किती गंभीर आहे हे अर्जुन एकटक बघत असतो अरे चैतन्य हे बघ अरे जेव्हा सचिन आला तेव्हा आपण सगळेजण किती छान अगदी आनंदित होतो परंतु सायलीच्या चे चेहऱ्यावर मात्र आता उत्साह नव्हता कसलं तर टेन्शन मध्ये आहे असं ती दिसत होती अगदी नॉर्मल होती त्यावर आता चैतन्य म्हणतो की अरे सचिनला तर ती पहिल्यांदा भेटत असेल अरे अर्जुन मग इतकं तर होणारच तर अर्जुन म्हणतो की नाही चैतन्य हो। मला असं वाटतं की तिच्या डोक्यामध्ये अजून तेच सुरू आहे तर त्यावर आता चैतन्य म्हणतो की अरे तेच म्हणजे तर अर्जुन म्हणतो की या अगोदर माझ्या डोक्यामध्ये जे सुरू होत त्या डीएनए रिपोर्टने मात्र सगळं काही अगदी माझ्या डोक्यातील विचार गेलेत म्हणजे वायफाय करून टाकलं आणि आता सायलीची खात्री पडलेली आहे की ते लोखंडे आता सायलीचे आई बाबा नाहीत म्हणून त्यावर आता अरे ते डीएनए रिपोर्ट तू तिला नाही दाखवले का तर अर्जुन म्हणतो की हो हो दाखवले पण तिचं म्हणणं आहे की ते रिपोर्ट चुकीचे आहेत कारण सायन्स सुद्धा चुकू शकतं असं ती म्हणते त्यावर आता चैतन्य म्हणतो की मला सुद्धा वाटतं की ते रिपोर्ट नक्कीच चुकीचे असतील तर अर्जुन विचारतो की आता तुला काही कसली शंका आली नक्की काय आहे तुझ्या मनामध्ये चैतन्य विचारतो की अरे हे पग जे वाटतं ते बोलू का मी तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अरे बोल ना मग तर आता चैतन्य सांगतो की हे पग ते मिस्टर आहे ना लोखंडे आणि मिसेस लोखंडे यांना फारसं मी नाही ओळखत फक्त येतं जातं मी त्यांना दोन तीन वेळेस बघितलेलं आहे तर आणि आता मात्र मला असे म्हणजे खात्रीच आहे की सायली बहिणी नक्की यांच्या पोटाला जन्माला आलीच नसेल कि त्या डी एन ए रिपोर्ट मध्ये काहीतरी चेंज झाला असेल काहीतरी आपल्याकडून बदल झाला असेल तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हो वाटलंच होतं मला अरे तू तुझ्या वहिनीचीच बाजू घेणार हे मला अगोदर कळायला हवं हो होतं चैतन्य म्हणतो की नाही अरे तसे नाही आणि तिला जे वाटत असेल तर तुला ते तुला वाटणारच हे तर बरोबरच आहे तुमच्या दोघांच बरोबर आहे म्हणजे मी कसं की मूर्ख भावना शून्य अगदी अक्कल शून्य तेव्हा आता चैतन्यला फारस हसायला येत चैतन्य हसतो आणि म्हणतो की अर्जुन अरे काय बोलतो चैतन्य म्हणतो की इतके मोठे मोठे मराठी शब्द क्या बात हे अर्जुन सायली वहिनीने पूर्णपणे तुला बदलून टाकलेला आहे आणि तरी सुद्धा गाढवा अरे विश्वास नाही तर अरे खरच मूर्ख आहे तू अगदी भावना शून्य अक्कल बेअक्कल आहे तुला अगदी अक्कल शून्य किंवा आता अर्जुन चैतन्यकडे बघतो आणि परत त्याच सर्व लक्ष सायलीकडे असते सायली मात्र अजून पर्यंत तिच्या चेहऱ्यावर अगदी नाराजगीच असते अगदी नॉर्मल असते ती कसलं तरी विचार करत आहे सायली असे मात्र आता अर्जुनला दिसते आणि सायली तर विचारातच असते कारण ती सदाशिव केव्हा येतोय याची वाट बघून असते महिना तर प्रश्न विचारलेले असतात आता तिला सदशिवला प्रश्न विचारायचे असतात आणि तिथे सदाशिव येतो तर सदाशिव ला बघून सायली म्हणतो की बाबा आहो केव्हाची वाट बघते मी तुमची त्यावर तर हा सदशिव म्हणतो की अगो सायले काय सांगू तुला मी वसुलीसाठी गेलो होतो पैशाच्या आणि अगो लोक हे पैसे घेतात परंतु देताने मात्र नाव घेत नाही अगदी चिकट आहे पैसे द्यायला तयार नाहीत मी त्याला चिंत्या दिल्या होत्या म्हणून ते पैसे मला त्याच्याकडून घ्यायचे होते तर सायली म्हणते की हो सांगितलं मला आईने म्हणतो की त्यामुळेच उशीर झाला बाकी काही नाही त्यावर आता सायली म्हणते की बाबा हे बघा तुम्ही माझ्या खोलीमध्ये येतात का आपण थोडा वेळ गप्पा करूयात त्यावर सदाशिव म्हणतो की गप्पा अगं सायली हे बघ मी थोडा आता दमलेला आहेत त्यामुळे तू थोड्या वेळाने मी तोपर्यंत आराम करतो थोड्या वेळानंतर तू माझ्याच रूममध्ये ये आपण तेथेच गप्पा करूयात सायली म्हणते की आहो बाबा तुम्ही असे का करतात चला ना माझ्या रूममध्ये मध्ये गप्पा करायला आणि तुमचा जावई आहे ना तो स्टडी रूम मध्ये बसलेला आहे तिकडे काम करत म्हणून माझा सुद्धा वेळ जात नव्हता त्यामुळे बाबा तुमच्या बरोबर जर गप्पा मारल्या तर माझा सुद्धा वेळ व्यवस्थित वे वे जाईल त्यामुळे चला तुम्ही माझ्यासोबत रूममध्ये त्यावर लगेच सदाशिव तयार होतो सदाशिव म्हणतो की बरं ठीक आहे सायली चल आता सायलीला कुठून एकट्याला सदाशिवला एकट्यालाच रूममध्ये न्यायचं असतं आणि तिला ते प्रश्न विचारायचे असतात ज्या वस्तू आहे त्या वस्तू दाखवून नेमकं सदाशिवचं उत्तर काय येतं हे तिला बघायचं असतं आता सदाशिव पुढे होतो तर सायली ते गाठोडं घेते आपल्या कपड्यांचं आपल्या वस्तूंचं आणि ती पण आपल्या रूममध्ये निघून जाते तेव्हा आता आतमध्ये आल्यानंतर सायली ते गाठोडे सोडते आणि त्यातील ते, ते वस्तू तर सदाशिवला दाखवते आणि म्हणते की हे बघ बाबा आहो यातील काही वस्तू तुम्हाला आठवतात का त्या माझ्या लहानपणच्या वस्तू आहेत तर सांगा नक्की यातील कोणती वस्तू तुम्हाला आठवते तर आता सदाशिव त्या गाठोगड्यावर बघत असतो सदाशिव म्हणतो की अगं सायली बेटा तू हे सर्व विचारण्यासाठी मला वर घेऊन आली का त्यावर सायली म्हणते की बाबा अहो असं काय करतात कारण ह्या लहानपणच्या माझ्या वस्तू आहेत म्हणून मला असं वाटलं की आता तुम्हाला ते दाखवावेत तेव्हा सदाशिव म्हणतो की अगो हे पग सायली अगं इतकी वर्ष झालं मला ह्या वस्तू आहे तर ते कशा आठवतील बरं आठवते की सोनाली मात्र पंधरा वर्षाची होती आणि तू धाकली सात वर्षाची होती आणि ह्या सगळ्या पोरी अगदी मिळून इतका गोंधळ घालत होत्या आणि तुम्ही दोघी मात्र एकमेकींच्या वर असं करवती सारखेच असायच्या काय सांगू मी तुला तेव्हा आता सायली विचारते की काय बाबा मी त्यावेळी सात वर्षाची होते तेव्हा हो तर सायलीला ते आता संशय येतो कारण आता महिनावती होती पाच वर्षाची म्हणलेली असते आणि आता बाबा तर सात वर्षाची म्हणतात तर सदाशिव म्हणतो की हे बघ अगो तुझ्या सातव्या वाढ वर्षी वाढदिवसाला मात्र आपण सगळ्यांनी मिळून पाणीपुरी खाल्ली होती परंतु सायले अगं नंतर मात्र तू हरवली फक्त तुझ्या आठवणी आमच्या सोबत राहिल्या होत्या ग तेव्हा आता सायली पूर्णपणे पडते सायली आता मनात म्हणते आई तर म्हणाली होती कि मी हरवले तेव्हा पाच वर्षाची होती आणि बाबा सुद्धा मागे एकदा म्हणाले होते की पाच वर्षाचे होते आणि आता मात्र ते सात वर्षाची का म्हणतात त्यानंतर आता सायली तो फ्रॉक दाखवते आणि म्हणते की बाबा हे बघा हा फ्रॉक बघा कारण हा फ्रॉक आहे ना तर ते लहानपणी तुम्ही आम्हाला शिवायचे आणि आता मात्र हा फ्रॉक तर तुमच्या ओळखीचा असेल ना तेव्हा लगेच सदाशिव तो फ्रॉक आता सायलीच्या हातून घेतो आणि म्हणतो की अगं सायली मी कसा विसरेल हा फ्रॉक मी शिवलेला आहे त्या सायलीला आणखीन तेथे एक क्ल्यू मिळतो कारण मैनावतीने स्पष्ट सांगितलेलं असतं की हा फ्रॉक बाबांनी शिवलेला नाही म्हणून आणि आता सदाशिव तो फ्रॉक घेतो आणि तो तर म्हणतो की हा फ्रॉक मी शिवलेला आहे तर आणि हे बघ सायले अगं जेव्हा हा फ्रॉक तू पहिल्यांदा घातला होता तर अख्ख्या गल्लीमध्ये तू मिरून आली होती तर तेव्हा मात्र आता सायली मनात म्हणते की अरे हा फ्रॉक तर अगदी तन्वीच्या गाठोडीतील आहे मग आता तरी सुद्धा हे hey, सदाशिव असं का म्हणत असतील की हा प्रॉप मी शिवला म्हणून म्हणजे बाबा इथे खोट बोलतात तर तर सायली म्हणते की बाबा बघा काही आठवते का तुम्हाला त्यावर आता लगेच सदाशिव म्हणतो की अग सायली नाही इतकी वर्ष झाले कसे मला आठवेल बरे आणि आता मुद्दाम डोक्यामध्ये चक्कर आल्याचं नाटक करतो बघ ना मला त्रास होतो सायली कशाला मला आता इतक्या वर्षापर्यंत तू आठवायला सांगते बरं डोकं दुखायला लागलं सायली तू असं का करतेस ग काय होतं हेच मला माहिती नाही त्यामुळे सायली मी एक काम करतो आता माझ्या रूममध्ये जातो आणि थोडा वेळ पडतो म्हणजे मला आराम मिळेल तर शिव लगेच आपल्या रूममध्ये सायली विचार करते की आता नक्की मी काय करू कुणाची मदत घेऊ कारण आता फक्त एकच व्यक्ती आहे पण ते तरी मला नीट सांगतील का असा तर ते विचार करते आणि ते गाठोड पुन्हा बांधते आणि ते कपाटामध्ये ठेवून देते आणि सायली डायरेक्ट आता चैतन्य आणि अर्जुन स्टडी रूम मध्ये बसलेले असतात तर त्यांच्याकडे स्टडी रूम मध्ये येते हॉलमध्ये असते आणि ती सायलीला तिकडे जाताना बघते तेव्हा आता लगेच सायली ही चैतन्य भाऊजींना म्हणते की हे बघा तुमची कॉफी प्यायची झाली ना मग सलामी आता मग घेऊन जाते तेव्हा हो मात्र आता चैतन्य म्हणतो की हो तर अर्जुन मात्र आता पाहतच असतो सायली मात्र अजूनपर्यंत त्याच्याशी काही बोललेली नसते तेव्हा मात्र आता सायली ही जाण्याचं नाटक करते तिला अर्जुन सरांशी बोलायचं असतं परंतु आता ती थांबते अर्जुन आता आता बघत असतो आणि सायलीला अर्जुनला मात्र आता अर्जुन जे काही सायली आता कप घेऊन जाताने मागच्या वेळेस म्हटलेली असते असतो तर ते सर्व आठवतं कारण आता तो चैतन्याला सांगत असतो की हे पग आता मिसेस गोरे आणि मिस्टर गोरे यांना एक प्रश्न आणि त्या दोघांचे उत्तर काय येतात हे आपण शोधायचे आणि त्या दोघांचे उत्तर आल्यानंतर ते जर खोटं बोलत असतील तर त्या दोघांचे उत्तर कधीच मॅच होणार नाही तर आता सायलीला ते विचारायचे असते सायली लगेच म्हणते की चैतन्य भाऊजी हे बघा जर तुम्ही गोरे आणि जे चौगुले यांच्याशी जाऊन बोललात आणि त्यांना जे काही प्रश्न विचारलेले आहेत तर त्या प्रश्नाचे उत्तर मात्र त्यांनी वेगवेगळी दिले असेल हो तर मात्र तर मात्र ते सिद्ध होईल आणि मग त्यानंतर तुम्ही काय करताल बरं त्यावर आता चैतन्य म्हणतो की आहो वहिनी मी तर अजूनपर्यंत इथेच आहे मग कसं भेटणार बरं तेव्हा लगेच आता अर्जुन म्हणतो की अरे मी सांगतो म्हणजे हे बघ त्यांचे उत्तर आल्यानंतर मी त्या दोघांना समोरासमोर बसवेल आणि मी त्या दोघांना असं विचार केल तुम्ही जे काही उत्तर दिलेली आहे तर ती वेगवेगळी दिलेली आहेत आणि ती मात्र एकमेकांशी मॅच होत नाही स्वतःला वाचवण्यासाठी मात्र ती अशी काहीतरी उत्तर देतील की ती त्यांना कळणार सुद्धा नाही सिंपल अरे हे सो सिंपल आहे तेव्हा ते ते आता सायलीला लगेच किलू मिळतो सायली लगेच हसते कारण अर्जुनकडून तिला उत्तर मिळालेलं असतं तेव्हा मात्र आता सायलीला हसू येते आणि ती पुन्हा आता अर्जुन तिला बोलायचं असतं परंतु मध्ये चैतन्य भाऊजींना घालते आणि म्हणते की चैतन्य भाऊजी अहो तुमच्या ह्या गोऱ्या आणि चौगुले केस मध्ये मला जरा रस वाटला म्हणून मी बोलले पण म्हणून दुसऱ्या कोणी त्याची उत्तर देण्याची काही गरज नाही आता अर्जुनला ती टोमणा मारते तेव्हा मात्र आता अर्जुनला राग येतो अर्जुन आता अगदी सायलीकडे बघत असतो आता तो उठणार तो असला की सायली पुढे येते मग मात्र आता तेथील जे डायनिंग टेबलवर ठेवते प्रिया मात्र हॉलमध्ये असते तिचं पूर्ण लक्ष सायलीकडेच असते सायली डायरेक्ट आता आपल्या आई बाबांच्या रूम मध्ये प्रियाला तर माहितीच असते की ही नक्की तिकडेच गेली असावी आणि सायली परत परत तिकडे लोखंडाच्या खोलीमध्ये काय करत असेल कशाला जात असेल मला नक्की ह्या सायलीवर ऑज ठेवावंच लागेल म्हणून प्रिया उठते आणि सायली नेमकं आता त्या लोखंडाच्या खोलीमध्ये कशाला गेली असेल हे बघायला लगेच तिच्या पाठीमागे तिचा पाठलाग करत जाते त्यावर लगेच अर्जुन चैतन्यला म्हणतो की बघितलंस का अरे बघितलंस का मी तिला हेल्प केली आणि ती तर मलाच टॉन्ट मारून जाते म्हणून कारण तिला नवऱ्याची व्हॅल्यूच नाही नाही व्हॅल्यूच नाही म्हणून आता अर्जुन खूपच चिडलेला असतो त्यावर आता चैतन्य हसतो हात जोडतो आणि म्हणतो की अरे मला तर असं वाटतं आणि असं म्हणतातच की नवरा बायकोने बायकोच्या भांडामध्ये कुणी शहाण्याने सुद्धा पडू नये तर आपण ऑफिसला भेटूयात मी नंतर भेटतो दो। तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये मी नाही पडू शकत जे काम आहे तर ते आपण ऑफिसमध्ये करूयात असे आता चैतन्य हात जोडत बोलतो आणि लगेच जायला निघतो अर्जुन चैतन्य थांबवण्याचा प्रयत्न करतो की अरे चैतन्य ऐकून घे परंतु काही न ऐकून घेता लगेच निघून जातो अर्जुन स्वतःशीच अगदी बोलत असतो खूप चिडलेला असतो की जा जा तू सुद्धा जा कारण तू वहिनीच्याच बाजूने आहे तिच्याकडूनच बोलशील तू जेथे वहिनी तेथे हा चैतन्य म्हणून आता डोक्याला हात लावून बसतो त्यानंतर आता इकडे सदाशिव आणि मैनावती रूम मध्ये असतात आता सदाशिव म्हणतो की महिने अगं आजचा दिवस इतका भारी निघाला आणि हे पग किती पैसे आलेत तर आता लगेच महिनावती ते पैसे घेते आणि पैसे आता मोजत असते आणि खूप खुश होते आणि त्यानंतर सदाशिव आपल्या खिशातून एक अंगठी काढतो आणि मैनावती म्हणतो की महिने तुला माहिती आहे का काय तेव्हा ती अंगठी तिच्या हातात देतो मैनावती विचारते की अंगठी तर आता सदाशिव म्हणतो की हो तर आता मैनावती विचारते की सोन्याची आहे का आपला राजयोग चालू झाला असे म्हणायचे तर सदाशिव हसतो सदाशिव म्हणतो की हो आता राजवाड्यातच राहण्याचा योग आपल्या नशिबात आहे मग आपल्या नशिबात राजयोग हे येणारच आणि मैनावती आता ते पैसे हातामध्ये घेऊन खूप खुश होत मोजत असते आणि तेवढ्याच सायली दारात येते आणि आई बाबा असं म्हणून त्यांना आवाज देते तर मैनावती घाईने ते पैसे मात्र आता त्या शालखाली लपवते तर मैनावती म्हणते की ए ना अगं सायली ए म्हणतो की अगं सहायले ए कारण मी तुझ्या रूम मध्ये घाईने निघून आलो कारण आज मात्र ज्या कामासाठी मी गेलो होतो ते तुझ्या आईला अगदी मला घाईने सांगायचे होते आणि ते सांगायचं राहून गेलं असतं म्हणून मी काहीने आलो तर त्यावर सायली म्हणते की मला कुठल्याही अगदी माझ्या प्रश्नाची उत्तर आहे तर ती नीट मिळाली नाही म्हणून मात्र मी परत आले तर, तर सायली लगेच म्हणते की आई तू तर म्हणाली होती की माझा फ्रॉक बाबांनी शिवलेला नव्हता परंतु बाबा तर म्हणाले की तो फ्रॉक त्यांनी शिवला होता तर तुमच्या दोघांपैकी नक्की कोण बरोबर आहे आणि कोण योग्य उत्तर देत ते त्यावर आता सदाशिव म्हणतो की मैने तू असं बोललीस का तिला तर मैनावती म्हणते की हो हो तर सदाशिव आता म्हणत असतो की अगं तुला काही आठवत आठवतच नाही तुला माहिती नाही का महिने अग पोरींचे सगळे फ्रॉक मी शिवायचो त्यावर आता मैनावती म्हणते की हो अहो बरोबर आहे खरंच मला नाही आठवले आणि किती वर्ष झाली त्याला तर सायली विचारते की किती वर्ष झाली म्हणजे हे बघा बाबा म्हणाले की मी हरवले तेव्हा सात वर्ष झाली होती आणि आई तू तर म्हणाली की मी पाच वर्षाची असताना हरवली म्हणून त्यावर आता मैनावती लगेच सदाशिवला विचारते की तुम्ही असं बोललेत का सदस्य सदाशिव म्हणतो की हो अगं महिने मी असंच बोललो परंतु मला पाच म्हणायचे होते परंतु मी सात म्हणून गेलो आणि हे बघ सायले अगं माझे केस आता पांढरे झालेत आणि जसजसे ते पांढरे होतात आणि आता माझा मेंदू जरा ह्या गोष्टी कमी लक्षात ठेवायला लागला त्यामुळे हे असं होत असेल कदाचित तेव्हा आता महिनावती म्हणते की हो माझं सुद्धा तेच व्हायला लागलेलं आहे कारण विसरण्याच्या बाबतीत मी सुद्धा असंच करायला लागलेले आहे तर त्यावर तर सदस्य तुझ्या बाबतीत असं प्रत्येक प्रश्नात वेगवेगळी असं उत्तर तुम्ही मला देतात आणि तुम्ही तर म्हणाले होते की मी लहानपणी खूप हुशार होते सुद्धा गर्दीमध्ये मी तुमचा हात सोडून निघून गेले का आणि परत आलेच नाही तेव्हा मैनावती आणि सदाशिव लगेच खाली मान घालतात आता नक्की काय उत्तर द्यायचं हे काही मैनावती आणि सदाशिवला माहिती नसते सायली बरोबर त्यांना आपल्या प्लॅन मध्ये अडकवते सायली पुढे विचारते की म्हणजे मी तुमचा हात सोडून निघून गेले आणि परत आलेच नाही का आणि तुम्ही मला शोधण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही का तर मैनावती म्हणते की अगं सायली तू असं कसं बोलते कोण तुला की आम्ही तुला शोधण्याचा प्रयत्न केला नाही म्हणून अगं मुळात म्हणजे तू हरवली तेव्हा तू आमच्या सोबत नव्हतीचार सदाशिवकडे बघते आणि सदाशिव म्हणजे म्हणत आता महिनावतीकडे बघतो आता सदाशिव रडण्याचं थोडंसं नाटक करतो आणि म्हणतो की बघितलंच का महिने बघ कशी आपली सायली आपल्याला प्रश्न विचारायला सुरुवात करायला लागली आता आपल्यालाच आता ती विचारते आणि काय ग सायले तुला आम्ही असे जसे आई बाब वाटलो का म्हणून आता नाराज झाल्याचं जा नाटक करतात आता हे कितीही नाराज झाले तरी सायलीला काही फरक पडत नसतो कारण ते किती भांगटे आहे आणि किती मतलबी आहेत हे सायली बरोबर ओळखते त्यांच्या उत्तरावरून त्यांच्या चेहऱ्यांचे हावभाव यामुळे आणि त्यांच्या वागण्यावरून सायलीला बरोबर आता संशय येतो की हे आपले आईबाबा नाहीत म्हणून सदाशिव थोडंसं रडण्याचं नाटक करतो आणि म्हणतो की हे पग त्या दिवशी जर तू आमच्यासोबत घरामध्ये असती तर आम्ही तुला अगदी नजरेआड होऊनच दिलं नसतं अगं कुठून हिला अवधसा म्हणजे आठवली आणि तिने मात्र तुला तुझ्या मावशीकडे पाठवलं होतं इथून तू हरवलीस ग तेव्हा आता सायलीला अगदी सायली बघतच असते तेव्हा डोक्यात मारून घेते आणि आपलं डोकं जोरजोराने मारत म्हणते हो। आठवली त्या दिवशी मला तेव्हा आता सायली म्हणते की मी हरवले तेव्हा मावशीकडे होते हे तुम्ही मला अजूनपर्यंत नाही सांगितलेले आणि आज मात्र असं का म्हणतात त्यावर मैनावती थोडस रडण्याचं नाटक करते अगं आम्ही तुला खरंच मुद्दाम सांगितलं नाही सायली विचारते की माझी मावशी कुठे राहते कारण मी तिला जाऊन भेटले असते तर आता होती आणि सदस्य एकमेकाकडे बघतात नक्की सायलीला काय सांगायचं आता हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये येतो आता सदस्य मुद्दाम मैनावतीला विचारतो की कुठे राहते ग तर मैनावती अजूनपर्यंत उत्तर काही देत नसते सायली विचारते की आई आठवत नाही का आणि तेव्हा आता ह्या मैनावतीला आठवलं म्हणून लगेच म्हणते की हो हो आठवतो ना अगं सायले आठवतं माझी बहीण आहे मग मला कसं आठवणार नाही आणि हे बघ सायले अगं हायवे आहे ना हायवे आणि तेथे पोरींची शाळा नाही का त्याच्या मागे नाही का ते मातृछा तेव्हा सदस्य म्हणतो की ए महिने अगं मातृनिवास तर आता मैनावती म्हणते की हो मातृनिवास हो आठवले ना आठवले आता मात्र प्रिया या सगळ्यांचं बोलणं ऐकत असते प्रियाला मात्र आता ह्या सदाशिव आणि आता ह्या मैनावतीचा खूप राग येतो कारण सायली त्यांना बरोबर आपल्या प्लॅनमध्ये मध्ये अडकवते सायलीला सगळं काही माहिती करून घ्यायचं असतं आणि ही बावट मात्र आता वेगळी उत्तरं देत असतात तर मैनावती म्हणते की अगं मातृनिवासमध्ये मध्ये ते चाळ आहे तर तेथे तुझी मावशी राहते तर आता सायली म्हणते की मावशीचं नाव आणि तिचा पत्ता नीट व्यवस्थित मला लिहून दे आणि तिचा मोबाईल नंबर सुद्धा लिहून दे तेव्हा तर सायली हसत यांना हा विचारते परंतु आता हे दोघं बघतच असतात महिनावतीकडे बघत म्हणतो की नंबर तर महिनावती म्हणते की हो हो देते दे दे दे। म्हणतो की दे ना मग तर महिनावती म्हणते की सायली अगं तेव्हा मात्र आता प्रिया तर खूप घाबरते प्रिया म्हणते की अरे देवा म्हणजे आता हे अर्जुन आणि सायली त्या बाईपर्यंत जर पोहोचले तर त्यांना शंभर टक्के आता हे समजेल की हरवलेली जी मुलगी आहे तर ती सायली नव्हती ती मी होते तर त्यानंतर आता प्रियाला खूप टेन्शन येते तर आता इकडे अर्जुन अजूनपर्यंत सायलीच्या मनाचा विचार करत असतो तिला खूप टेन्शन आलेले आहे असं वाटतं आणि ज्याप्रमाणे मी तिला सांगितलं तर त्याप्रमाणे खरंच लोखंडांना तिने आता प्रश्न विचारले असतील का नक्की सायलीच्या मनामध्ये काय सुरू आहे खरंच काही कळत नाही त्यानंतर आता सायली ही त्या दोघांच्या रूम मधून निघणार तोच लगेच प्रिया घाईने येते आणि हॉलमध्ये बसते जेणेकरून आता प्रिया हॉलमध्येच आहे असं सायलीला दाखवायला म्हणून प्रिया लगेच निघून आलेली असते सायली आता दरवा तेथे दरवाजातून आत येते आणि साहिनी आपल्या रूम मध्ये निघून जाते प्रियाचं बारीक लक्ष सायलीवर असतं तेव्हा आता प्रिया घाबरते मनामध्ये विचार करते की आता ह्या महिनावतीने माझ्या कोणत्या मावशीचा पत्ता मात्र आता ह्या सायलीला दिला असेल आता मात्र मला अगदी खोटी मावशी बनवावी लागते कि काई? कि काई काई की काय नक्की काय करू आता परंतु तेवढा वेळ सुद्धा नाही आणि त्यापेक्षा गोड बोलून मात्र महिनावतीकडून तो पत्ता मिळतो की काय हे बघते आणि जो पत्ता तिने सायलीला दिलेला आहे त्या पत्त्यावर मी जाऊन पोहोचते सायली रूममध्ये येते तर अर्जुन तिथे बेडवर बसलेलाच असतो सायलीच्या हातामध्ये तो पत्ता केलेला आणि आता मात्र पुढे काय करायचं हे फक्त मला अर्जुन सर सांगू शकतील असा आता विचार ती करत असते परंतु यांना जर विचारायला गेले तर त्यांना ती विचारण्याची चोरी आणि त्यांच्या विचारलं तर चिडका पिब्बा आहे ना त्यांच्यातला तो लगेच बाहेर पडेल म्हणून व मात्र आता अर्जुनला सर्व कसं सांगायचे कारण आता चैतन्याला मध्ये घेऊन बोलता येत होते आता ते सुद्धा नाही मग माझ्या मनातील यांच्यापर्यंत आता कसं पोहोचवायचं मी कसं यांच्याशी बोलू असा प्रश्न तिला आता पडतो त्यानंतर प्रिया आता महिना होती आणि सदाशिव रूमजवळ येते परंतु आता ते दोघे बोलत असतात की मैनावती म्हणत असते की सायली जर प्रश्न विचारायला लागली तर नक्की काय उत्तर द्यावं हेच कळत नाही अगदी गडबडून जाते तेव्हा मात्र आता प्रिया मात्र दाराशी उभी राहून त्यांचं बोललं ऐकत असते आणि हे बघा आपण तर तिला सांगून बसलो की शेवटच्या काही दिवस तू म्हणजे शेवटच्या क्षणाला आमच्या सोबत नव्हती आणि ती तर पुढे प्रश्न विचारतच होती विचारतच होती म्हणून मी खरंच खूप घाबरले होते हो म्हणतो की हो अगं महिने तू सुद्धा काही कमी आहे का काही झाले तर शेवटी तू खोटा पत्ता तर तिला दिलाच मुलींची शाळा काय चाळ काय आणि एखाद्याला असं वाटेल की खरंच तुझी ही बहीण आहे ना तर याच पत्त्यावर राहते म्हणून तेव्हा महिनावती म्हणते की हो सायलीला तर खरं वाटत परंतु आता काई करती। लो ती पुढे काय करते हे मात्र आपल्याला बघायला हवं आणि तिला जर कळले की आपण तिच्याशी खोटं बोललो तर काय होईल बरं आता हे सर्व प्रिया ऐकते आणि प्रिया ऐकून म्हणते की म्हणजे मावशी सुद्धा खोटी आणि तिचा पत्ता सुद्धा खोट्यात आणि मात्र माझा अजूनपर्यंत प्रॉब्लेम वाढून ठेवलेला आहे अर्जुन सायलीला जर कळाले की मावशी खोटी आहे तर ते अजूनच खोलामध्ये शिरतील म्हणून आणि नक्की ते माझ्यापर्यंत पोहोचतील आता प्रियाला खूप भीती वाटत असते त्यामुळे किती काही झाले तरी आता त्यांना थांबावं लागेलच आता अर्जुनला माहिती कसं होईल की सायलीला काय विचारायचं आहे म्हणून ती आता फोन लावण्याचा प्रयत्न करते ते आता मुद्दा म्हणते की शी बाबा जो मावशीचा पत्ता दिलेला आहे आणि फोन नंबर दिलेला आहे तर तो फोन नंबर लागतच नाही तर अर्जुन बारीक लक्ष देऊन सायलीकडे बघत असतो नक्की सायलीचं काय सुरू आहे हे तो ऐकत असतो सायली स्वतःला अगदी मोठ्याने म्हणते की परत एकदा तो फोन लावून बघते त्यानंतर आता प्रियाला तर खूप टेन्शन येते प्रिया आता बाहेर येते आणि म्हणते की खरंच आता पत्ता तर मिळाला नाही मग आता काय करायचं आणि त्या सायलीला पत्ता मिळाला म्हणजे ती लगेच त्या पत्त्यावर जाणार म्हणून आणि मी मात्र बबली आहे हे अगदी कळायला अर्जुनला फार वेळ नाही लागणार तर आता मात्र मी काय करू खरंच अरे देवा काय कटकट आहे ही टी एन ए पॉझिटिव्ह निघाले तरी सुद्धा हा अर्जुन आणि सायली गप्प का बसत नसतील आणि आता मात्र निदान सायलीला बाहेर कसं जाता येणार नाही यासाठी मला काहीतरी करावं लागेल तिला आडवावे लागेलच आणि काहीतरी प्लॅन तिच्या डोक्यामध्ये येतो तर हा भाग येथेच संपतो पुढील भागामध्ये सायली मात्र अगदी पायी पायी निघलेली असते अर्जुन तिच्या मागे गाडी घेऊन येतो आणि सायली लगेच रागाने आता गाडीमध्ये बसते अर्जुन आता सायलीवर खूप चिडतो आणि कोणत्या पत्त्यावर तो एकटी चालली होती तर आता सायली आणि अर्जुन त्या ठिकाणी येऊन पोहोचतात त्या पत्त्यावर तेव्हा मात्र आता लगेच सायली आणि अर्जुन तेथे येतात तर आता तेथील घरातील एक माणूस बाहेर येतो तेव्हा मात्र आता मातृत्व चाळीतील आता हे जे घर आहे आणि मंदा राहतात का असं विचारतात तेव्हा तो माणूस म्हणतो की येथे मंदा साळून कोणीही राहत नाही आणि गेल्या काही या गल्लीमध्ये आता चाळीस वर्ष झालीत परंतु आता ह्या कोणीही कोणी राहिलेलं नाही असे स्पष्ट मंत्र आता उत्तर त्यांना जेव्हा भेटते तेव्हा मात्र आता सायली अर्जुनला म्हणते की म्हणजे आईने मला मावशीचा पत्ता आणि फोन नंबर चुकीचा दिला तिने असं का केलं असेल का ती खोटं बोलली असेल तेव्हा मात्र मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत रहा धन्यवाद